समाजामध्ये आपण अनेक ठिकाणी अनेक उदाहरणं बघतो, अनेक माणसं बघतो. त्या माणसांचं यश, अपयश, त्यांचा संघर्ष अशा सगळ्या गोष्टी आपण अनुभवत असतो, त्यांचं निरीक्षण करत असतो. अनेक जण समाजातीलच काही जणांना आपले गुरु मानतात किंवा आदर्श मानतात, त्यांच्याकडून प्रेरणा घेतात आणि स्वतःचं आयुष्य घडवण्याचा प्रयत्न करतात. यातून काही जण IAS officers होतात, काही जण पोलीस इन्स्पेक्टर होतात, काही CA होतात, काही रेल्वे अधिकारी होतात. म्हणजेच काय, अनेक वेगवेगळ्या मोठमोठ्या उच्च पदांवर जाऊन आपली कारकीर्द गाजवण्याचा अनेक जण प्रयत्न करतात. ही झाली एक बाजू. दुसरी बाजू अशी आहे की काही जण हातामध्ये कोयता घेऊन पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरांमध्ये तरुण मुलामुलींवर हल्ले करत सुटतात. नुकतीच संभाजीनगरमध्ये एक घटना घडली. संभाजीनगर येथील शिवाजीनगर भागामध्ये एका माथेफिरू तरुणाने आपल्या कमरेच्या मागे चाकू लावला आणि तो चाकू घेऊन रस्त्याने बिनधास्तपणे चालत होता. त्याच रस्त्याने एक मुलगी जात होती. रस्ता गजबजलेला मध्यवस्तीतला आहे. अशा ठिकाणी त्या माथेफिरू तरुणाने आपला कमरेला बांधलेला चाकू काढला, भर रस्त्यात दिवसा ढवळ्या त्या मुलीच्या गळ्याला लावला. स्वतःशी तिने बोलावं असा अट्टाहास केला. 50-50 लोकांची बघ्यांची गर्दी तिथे जमलेली होती, मात्र एकाचीही हिंमत झाली नाही पुढे येऊन त्या मुलीला वाचवण्याची किंवा त्या मुलाला रोखण्याची. 5-10 मिनिट हा प्रकार चालत होता. शेवटी कशीबशी त्या मुलीने स्वतःच स्वतःची सुटका करून घेतली आणि ती तिथून निघून गेली. हा मुलगा देखील तिथून निघून गेला, मात्र त्याला कोणीही काहीही बोललं नाही. का? कारण त्या मुलाची किंवा या असल्या मवाल्यांची त्या भागामध्ये आता दहशत निर्माण झालेली आहे. आता तुम्ही विचार करा मित्रांनो, तुम्हाला कसा समाज हवा आहे? आम्ही आधी जे उदाहरण दिलं तुम्हाला तसा समाज हवा आहे की आम्ही नंतर जे उदाहरण दिलेत तसा समाज तुम्हाला हवा आहे? आपण ज्या लोकांना पाठिंबा देतो, ज्यांचं आपण समर्थन करतो, तसाच आपला समाज घडत जातो. हे सगळं सांगण्यामागे एक मोठं कारण आहे. 3 मिनिटात 3.5% ब्राह्मण संपवून टाकू अशी वल्गना करणाऱ्या किंचक नवले या माथेफिरू तरुणाला पोलिसांनी अटक केली. अटक केल्यानंतर त्याची रवानगी पोलीस कोठडीमध्ये झाली आणि त्याच्या समर्थनार्थ पुढे कोण आलं तर रोहित पवार. रोहित पवार यांनी तो तरुण पोलीस कोठडीतून बाहेर यावा यासाठी प्रयत्न केले.
मीडिया समोर येऊन जाहीररित्या रोहित पवार यांनी कबुली दिली की होय, तो तरुण आमचाच कार्यकर्ता आहे आणि माझा त्याला पाठिंबा आहे. पाठिंबा आहे म्हणजे मला त्या तरुणाला पोलीस कोठडीतून बाहेर काढायचं आहे. करेक्ट आहे ना? आता निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, असे टवाळखोर तुम्हाला लागणारच आहेत तुमच्या आजूबाजूला तुमचा प्रचार करण्यासाठी, तुमची दहशत निर्माण करण्यासाठी. तर या माथे फिरू किंचक नवलेला रोहित पवार यांनी पोलीस कस्टडीतून बाहेर काढलं जामीन देऊन. आता पुढची घटना बघा. जामीन भेटल्यानंतर हा माथे फिरू किंचक नवले आपल्या गावी आला आणि गावी काय झालं तर त्याचं जंगी स्वागत झालं. विश्वास बसत नाहीये ना? आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवत आहोत ज्यामध्ये तुम्हाला कळून चुकेल की पोलीस कोठडीमधून परतल्यानंतर एखाद्या गुन्हेगाराचं स्वागत त्याचे गावकरी कसं करतात.
काय सांगाल, काय प्रतिक्रिया तुमची पहिली?
बघूयात हा व्हिडिओ.
आज गावामध्ये आलाय, 5 दिवस कोठडीमध्ये होता, काय पहिली प्रतिक्रिया असणार आहे, काय सांगाल?
सरकारने चुकीच्या पद्धतीने गुन्हा नोंद केला होता. माझ्या वक्तव्याचा त्यांनी विपर्यास केला. मला ब्राह्मण समाजाला संपवणे म्हणजे मारून टाकणे ह्या उद्देशाने मी ते वक्तव्य केलंच नव्हतं. तर माझं वक्तव्य करण्याचा एक मुख्य उद्देश होता की बाबा तुम्ही जर मराठा समाजाला न्याय देणार नसाल तर आम्ही तुम्हाला राजकीय दृष्ट्या संपवून टाकू, हे मला म्हणायचं होतं. परंतु त्या बऱ्याचशा पत्रकारांनी त्याचा विपर्यास केला आणि त्याच बाईटच्या आधारेवर माझ्या नावावर 2 ठिकाणी त्यांनी गुन्हे नोंद केले. मला काल बेल भेटली. बेल भेटल्याच्या नंतर मी आलो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की खरोखरच महाराष्ट्र पोलीसचे खूप अभिनंदन, कारण मला त्यांनी कसलाच त्रास दिला नाही, कसल्याही प्रकारची दडपशाही केली नाही. त्यांनी मला ज्या गोष्टी मागितल्या मी त्या सर्व गोष्टी, माझा मोबाईल असेल, त्यांनी माझं जे त्यांना पाहिजे ते मी त्यांनी मागितलं की देऊन टाकलं. त्यामुळे मला त्यांनी खूप, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की मराठा समाजाचा एक आधारस्तंभ सतीश माने शिंदे सरांनी, वकील ॲडव्होकेट सतीश माने शिंदे सरांनी आम्हाला खूप मदत केली आणि त्यांनीच माझा बेल मंजूर करून दिला.
इथून पुढच्या आरक्षणासाठी तुम्ही कसं लढणार आहे?
इथून पुढच्या आरक्षणासाठी आतापर्यंत आम्ही 1% 2% मनोजदादा सोबत असायचो. इथून पुढचं आमचं पूर्ण आयुष्य आम्ही मनोजदादाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहेत. आमच्या काम मराठा आरक्षणासंदर्भात काम करण्याची पिढी ही आम्ही 100 पटीने वाढवणार आहोत.
एक काळ असा होता की स्वातंत्र्य लढ्यासाठी तुरुंगात गेलेली आपली स्वातंत्र्य सैनिक मंडळी जेव्हा परतून यायची, कोठडीतून बाहेर यायची, तेव्हा त्यांचं स्वागत फुलांनी केलं जायचं. मात्र आजचं दृश्य बघून असं वाटायला लागलेलं आहे की आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे त्याची आपल्याला काहीच किंमत नाही आणि ज्यांनी स्वातंत्र्य मिळावं म्हणून बलिदान दिलेलं आहे त्यांचं व्यर्थ बलिदान आहे. अशा गुन्हेगारांचं स्वागत जर अशा जंगी पद्धतीनं होत असेल तर आपण समाजासमोर कोणता आदर्श निर्माण करतोय याचा विचार त्या माथे फिरू तरुणांनी नाही तर त्यांचं स्वागत करणाऱ्या गावकऱ्यांनी करायला पाहिजे. आता बोला मित्रांनो, आधी सांगितलेल्या दोन उदाहरणांपैकी कोणत्या उदाहरणाचा समाज तुम्हाला हवा आहे, कोणत्या उदाहरणाचा तरुण तुम्हाला हवा आहे?
वर्तमानपत्रातून आपण नेहमी वाचतो, भंगार गोळा करणाऱ्याचा मुलगा तलाठी झाला, चप्पल शिवणाऱ्याची मुलगी PSI झाली, डोक्यावर विटांचं ओझं वाहून नेणाऱ्या आईचा मुलगा कलेक्टर झाला. हे वाचत असताना अभिमानानं ऊर भरून येतो. मनाला छान वाटतं की चला, आपली तरुण पिढी काहीतरी प्रगती करतीये, विकास साधतीये, हे देशाचं भविष्य आहे. हीच पोरं पुढे जाऊन आपल्या देशासाठी भरीव योगदान देतील, समाजाला चांगली दिशा देतील. आणि दुसरीकडे पुण्यामध्ये हातात कोयते घेऊन हिंडणारी पोरं, संभाजीनगर सारख्या शहरांमध्ये कमरेला चाकू लावून हिंडणारी पोरं आणि राष्ट्रवादी काँग्रेस रोहित पवार गटाचे 3.5 मिनिटात ब्राह्मण संपवून टाकू म्हणणारी तरुण पोरं, यामधला जमीन आसमानाचा फरक ओळखा. अत्यंत गरीब परिस्थितीमधून, हालाकीच्या परिस्थितीतून, संकटातून संघर्ष करून, दिवस रात्र अभ्यास करून, कठीण कठीण परीक्षा पास करून उच्च पदांवर जाणाऱ्या मुलांचा आदर सत्कार आपल्याला का करावा वाटत नाही? अशा गुन्हेगारांचा आदर सत्कार आपल्याला का करावा वाटतोय? याचा विचार त्या गुन्हेगारांनी नाही तर त्यांचा आदर सत्कार करणाऱ्या गावकऱ्यांनी करायला हवा. उद्या या किंचक नवलेसारखे अनेक जण तयार होतील, वेगवेगळ्या समाजाला धमक्या देतील, संपवण्याची भाषा करतील. मग त्या सगळ्यांचं स्वागत असंच करायचं आहे का? मध्यंतरी ही फॅशन आली होती आपल्या समाजामध्ये. पुण्यातले काही कुप्रसिद्ध गुंड मवाली तुरुंगातून जेव्हा बाहेर येत होते जामिनावर, तेव्हा त्या गुंडांचे चाहते, त्यांचे समर्थक चारचाकी आणि दुचाकी वाहनांचा फौज फाटा घेऊन त्यांच्या स्वागतासाठी तुरुंगापर्यंत जायचे आणि मग तिथून त्यांची रॅली निघायची, वाजत गाजत त्यांच्या अड्ड्यापर्यंत पोहोचायची. आता असे प्रकार सर्रास व्हायला लागलेले आहेत आणि हे त्या गावकऱ्यांनी जे केलं त्याचे दुष्परिणाम आहेत. गावकरीच जर असल्या लोकांना पाठीशी घालणार असतील तर ह्या गुंडांचा, मावाल्यांचा हुरूप आणखी वाढणार आहे आणि याचा फटका हा फक्त विशिष्ट समाजालाच नाही, हा तुम्हालाही बसणार आहे जे त्यांचं असं स्वागत करत आहेत. तुम्हीच त्यांचा हुरूप वाढवत आहात, तुम्हीच त्यांना प्रोत्साहन देत आहात गैरकृत्य करण्यासाठी. हे बुमरँग होऊन तुमच्यावरच उलटणार नाही याची गॅरंटी काय? पण हे उलटणार याची गॅरंटी मात्र नक्कीच आहे. तेव्हा मित्रांनो, परत एकदा विचार करा, आपण समाजामध्ये काय आदर्श निर्माण करत आहोत, आपल्याला पुढे भविष्यामध्ये कोणता समाज हवा आहे हे आज ठरवण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. किंचक नवलेसारखी वृत्ती जी आता फोफावत चाललेली आहे त्या वृत्तीला आळा घालण्यासाठी काय उपाययोजना करायला हवी यावर तुमचं काय मत आहे हे कळवायला अजिबातच विसरू नका, कारण हा विषय तितका महत्त्वाचा आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.